माझा मोबाईल पूर्ण खराब झालेला होता. मिस्टरांनी पैसे दिले आणि पहिल्यांदा न्यू मोबाईल घेतलेला आहे मी, नाही तर राकेशचाच मोबाईल वापरायची मी. राकेश नवा घ्यायचा तेव्हा मी जुना मोबाईल वापरायची. पहिल्यांदा मिस्टरांनी मला सांगितलं न्यू मोबाईल घे बुवा असं. मोबाईल कसा वाटला कमेंट करून सांगा मला. आज तर सर्व पसाराच पडलेला आहे, थोडंसं बरं पण वाटत नाही. आवरायचं सर्वच काही बाकी आहे. बघा सोफा पण लावायचा बाकी आहे. मिस्टर इथं झोपता, आता उठले ते पण. सोफा लावायचा सुद्धा बाकी आहे अजून. आणि बघा बाहेर किती ऊन पडतंय. बाहेर खूपच कडाक्याचं ऊन आहे. दरवाजा उघडला म्हणजे परत हा निघतो बाहेर. हा बघा, हा तर तयारच राहतो बाहेर निघण्यासाठी, तर त्याच्यासाठी दरवाजा लावूनच ठेवतो आम्ही. गेला तो तिकडे. ऊन दाखवते तुम्हाला बाहेरचं. हे बघा बाहेर ऊन किती आहे, खूपच ऊन आहे. या वर्षीचा उन्हाळा आहे ना खूपच कडक जातोय आणि खूपच म्हणजे इतकं ऊन आहे ना. हे बघा आले हे परत. हा तर तो स्नोला इतका घाबरवतो ना, खूपच घाबरवतो. तर चला सर्व काही आवरायचं बाकी आहे. चला आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला आज सगळा पसारा दाखवते तुम्हाला, किती पसारा आहे हे बघा. सगळं माझं आवरायचं बाकी आहे. म्हणजे हे आता सर्व काही मी आवरणार आहे, कारण आज लेटच उठलेली आहे मी. आणि हे तर मस्तीखोर खूप मस्तीच करत राहतात. हे बघा उठले म्हणजे हे इकडे तिकडे इकडे तिकडे. चल तुला तुझं खायचं देऊ का? हे लिओचं खायचं हे स्नोला दिलं गेलं. चल लिओ चल, sit down sit down sit down. तू तिकडे जा रे, तू तिकडे जा रे, सिट डाऊन.
तिकडे जा तू. वेट, वेट, वेट. नाही देणार. Sit down, sit down. Wait, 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 wait. Eat, eat, eat. तू जा रे तिकडे, इट. तुझं खाल्लं गेलं नास नो, मग कशाला परत परत? काय आहे ते? काय पण घेऊन येता गवी ते. स्नोचं खाल्लं गेलं, स्नोचं खाल्लं गेलं. मस्त बसला आहे तो. झाला. पूर्ण खा. हम्म, बस आता. घे पाणी, घे इथं पाणी, पाणी हे घे, पाणी घे. सोड, सोड. सोडणार आहे, सोड. मरी जाईना रे ते रे, सोडणार आहे. पुरा बेकार आहे तो, पुरा दाबी तर चाले.